नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण येथील खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपीस मध्यप्रदेश येथे स्थानिक गुन्हे शाखा पथकाने ठोकल्या बेड्या. स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. अविनाश कुमार पोलीस अधीक्षक नांदेड यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा नांदेड यांना आदेशित केले होते. त्यावरून उदय खंडेराय पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा नांदेड यांनी स्थानिक गुन्हे शाखा येथील विठ्ठल घोगरे सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून त्यांना नमूद गुन्ह्यातील आरोपिताचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. त्यावरून विठ्ठल घोगरे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी त्यांच्या पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासह रात्रंदिवस अथक परिश्रम घेऊन गोपनीय बातमीदार नेमून गुप्त बातमीदाराच्या माहितीवरून व सायबर सेलने पुरवलेल्या तांत्रिक माहितीवरून सदर गुन्ह्यातील आरोपी हा उज्जैन येथील रामघाट धर्मशाळेच्या परिसरामध्ये असल्याची गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांनी बातमीदाराच्या बातमीप्रमाणे व तांत्रिक विश्लेषणावरून उज्जैन पेचोल रामपाट धर्मशाळेच्या परिसरामध्ये आरोपी आशू पाटील याचा शोध घेतला असता एक संशयित इसम मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याचे पूर्ण नाव विचारता त्याने त्याचे नाव कमलेश उर्फ आशू पाटील बालानी लिंबापुरे, वय वर्ष पंचवीस, राहणार गॅस गोडाऊनजवळ पंचवटी नगर बसरणे, तालुका जिल्हा नांदेड असे असल्याचे सांगितल्याने तो पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथील गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस एकशे तीन एकशे नऊ तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन तीनशे एकावन्न तीन तीनशे एकोणनव्वद दोन एकशे एक्क्याण्णव दोन एकशे एक्क्याण्णव तीन एकशे नव्वद भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस सह कलम तीन चार पंचवीस सत्तावीस भादवी सह भादवी ह कायद्यामधील आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. त्यास ताब्यात घेऊन पुढील तपासकामी पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर टीमनं नागापूर, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, तेलंगणा, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशला जाऊन अहोरात्र मेहनत घेऊन गोपनीय व तांत्रिक माहितीच्या आधारे ग्राउंड वर्क करून शोध घेऊन सदर आरोपीस अटक केली आहे. गुन्हा उघडकीस आणणारे पोलीस अधिकारी व अंमलदार पोलीस निरीक्षक उदय खंडेराय, व्ही एच घोगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा, वरिष्ठ पोलीस अंमलदार police head constable Akbar Pathan, Rajiv Bodhanmani, Anil Biradar, Sahebrao Kadam, Santosh Pawde, Vitthal Vaidya, नेमणूक खंडणी विरोधी पथक नांदेड राजेंद्र सिटीकर, दीपक ओढणे, महेश बडगू, ज्ञानेश्वर यंत्रावार, नेमणूक सायबर सेल. सदर गुन्ह्यात गुन्हा घडल्यापासून फरार असलेल्या आरोपीला ताब्यात घेऊन नांदेड पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्याबद्दल पोलीस अधीक्षक यांनी त्यांचे कौतुक केले आहे.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.